दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवळा तालुक्यातील उमराणे येथे मुरबाड डेपोच्या बसचा भीषण अपघात झालाय. मुरबाडहून मालेगावकडे जाणाऱ्या बसचा चालकाचा ताबा सुटल्याने बस रस्त्याच्या कडेला असलेल्या दरीत कोसळली. लक्ष्मीनारायण लॉनजवळ झालेल्या या अपघातात बस क्रमांक एम एच चौदा एम एच शून्य चार त्र्याऐंशी मध्ये तब्बल तीस प्रवासी प्रवास करत होते. अपघाताची माहिती मिळताच देवळा police स्टेशनचे पी आय सार्थक नेहते आणि त्यांचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. बसमधील जखमी प्रवाशांना तात्काळ बाहेर काढून मालेगाव जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी पुढील तपास सुरू केलाय. विजय बागुल, दक्ष न्यूज, nashik.